नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मन रेसिपीजमध्ये. आजची जी रेसिपी आहे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे ती खूप हेल्दी रेसिपी आहे, जी भरपूर बेनिफिट देते. जसे की वेट मॅनेजमेंटला ब्ल हेल्प करते, आपल्या ब्लड शुगरला कंट्रोल करते, बोन स्ट्रॉंग करते, डायजेशन सिस्टम आपलं चांगलं करते, हार्टला हेल्दी ठेवते आणि भरपूर त्याच्यामध्ये विटॅमिन प्रोटीन्स आहेत, आयरन आहे. तर ही ओव्हरऑल खूप चांगली रेसिपी आहे, जी की आहे किडनी बीन्सची. ह्या किडनी बीन्सला ह्यामध्ये दोन प्रकार असतात, एक व्हाईट आणि एक हा एक आहे जो मी तुमच्यासोबत शेअर करते. यात आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी टाकून आपल्याला तिला रात्रभर भिजत ठेवायचं आहे किडनी बीन्सला, की ते चांगले भिजतील त्याला. आणि त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे भरपूर जे मी बेनिफिट सांगितले ते आपल्याला भेटतील. सकाळी दुसऱ्या दिवशी मी याला करण्यासाठी घेतलेली आहे भाजी. त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मीठ आणि थोडीशी हळद घालून आपल्याला त्याला शिजत ठेवायचे. तो शिजते तोपर्यंत आपण कढईवरती कढईमध्ये आपण तेल घेऊया. तेलामध्ये मी मोहरी आणि जिरं घातलेली आहे. त्याच्यासोबत आपल्याला घालायचं आहे अद्रक लसणाची पेस्ट. आणि छान अद्रक लसणाची पेस्ट भाजली की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे बारीक चिरून. हे सगळं आपल्याला छान मंद आचेवरती तळून घ्यायचं आहे, छान व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि ही जी रेसिपी आहे ही नक्की तुम्ही करून पहा, कारण हिचे खूप इवन ही स्किनलासुद्धा स्किनसाठी सुद्धा फार चांगली आहे. यात आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता प्रत्येक भाजीसाठी वापरला तर तो खूप चांगला आहे, तो केसांसाठी खूपच गुणकारी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर जे आहेत, जसं आपण तेलामध्ये सुद्धा आपण कढीपत्ता घालून आपण तेल केसांसाठी वापरतो, दररोज जर खाण्यात आलं तर ते खूप चांगलं. ह्याच्यासाठी आता आपल्याला टाकायचं आहे थोडीशी लाल तिखट, हळद आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची टाकली आहे मी कलर येण्यासाठी. हे सगळं छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे कमी आचेवरतीच, मंद आचेवर. आणि छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे तोपर्यंत भाजून घ्यायचं जोपर्यंत की त्याचा कच्चा स्मेल जो असतो तो चालला जात नाही. ठीक आहे, ह्या अशा प्रकारे त्याला छान मस्तपैकी हे करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. त्यात मी एकदम कुचकरून टाकलेला जो आहे तो टोमॅटो, टोमॅटोलासुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे टोमॅटो लवकर हे होऊन जातो म्हणा, तेलात विरघळतो. छान मस्तपैकी त्यालासुद्धा असं भाजून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं तुम्हाला पाणी घालायचं आहे. पाणी घातलं की जे मसाले आहेत ना ते आपले जळत नाहीत, म्हणजे खाली चिटकत नाहीत जास्त. असं पाणी घालून त्याला थोडा वेळ असंच मंद आचेवरती त्याला शिजू द्यायचं आहे, थोडा वेळ झाकण ठेवून, म्हणजे त्याला तेल सुटायला सुरुवात होते. बघू शकता अशा प्रकारे. बघा त्याला इतकं छान तेल सुटलेलं आहे. त्याच्यात आपण जो राजमा आपण शिजून घेतला होता तो त्यात पूर्ण आपल्याला टाकायचा आहे आणि छान शिजू द्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं तर धनेपूडसुद्धा घालू शकता तुम्ही. धनेपूड ॲक्च्युली माझ्या घरात जास्त कुणाला आवडत नाही, त्याच्यामुळं मी घालत नाही ती. खूप कमी मसाल्यातच आणि इतकी छान बेनिफिट देणारी ही भाजी आहे. हिला थोडा वेळ झाकूनच आपण ठेवूयात. बघा इतकी छान तेल वरती आलेलं आहे. छान कोथिंबीर चिरून यावरती टाका आणि तयार आहे आपली राजमाची एकदम हेल्दी छान रेसिपी. तुम्ही भातासोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. तोपर्यंत या रेसिपीचा आस्वाद घ्या.